शिक्षक व अधिकारी राज्यस्तरीय सुगम गायनवादन स्पर्धेसाठी येवल्यातील पेहेरकर बंधूंची निवड. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षक व अधिकारी गायन व वादन स्पर्धेत येवला मराठी केंद्रातील कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय येवला येथील प्राध्यापक धनंजय नामदेव पेहेरकर व त्यांचे बंधू नाशिक मनपा विश्वासनगर येथील शिक्षक असलेले श्री श्याम नामदेव पेहेरकर हे दोन्ही पेहेरकर बंधू महाराष्ट्र शासनाच्या शिक्षक व अधिकारी गायन व वादन स्पर्धेत विभागीय स्तरातून विजयी होऊन राज्यस्तरीय सुगम गायन वादन स्पर्धेकरिता त्यांची निवड झाली आहे. त्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. शासनाच्या शिक्षण विभागाच्या वतीने आयोजित सुगम संगीत गायन व वादन स्पर्धेसाठी दोन्ही नाशिक जिल्ह्यातून पेहेरकर बंधू सहभागी झाले होते. प्राध्यापक धनंजय पेहेरकर हे येवला मराठी केंद्रातील कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय येवला येथे भूगोल विषयाचे प्राध्यापक आहेत. तसेच ते गायन व वादन विषयात संगीत विशारद देखील असून जिल्ह्यातील नामवंत संगीततज्ज्ञ म्हणून त्यांची ख्याती आहे. सध्या विभागीय संगीत स्पर्धेत त्यांनी येवला तालुक्यातून प्रथम क्रमांकाने तसेच विभागीय स्तरातून तृतीय क्रमांक मिळवून त्यांची सातारा येथे होणाऱ्या राज्यस्तरीय सुगम गायन स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तसेच त्यांचे मोठे बंधू येवल्याचे श्री श्याम पेहेरकर हेही गायनवादन विषयात संगीत विशारद असून सध्या ते नाशिक मनपा शाळा विश्वासनगर येथे शिक्षक म्हणून कार्यरत आहे. त्यांचीही शिक्षक व अधिकारी सुगम वादन स्पर्धेत हार्मोनियम विषयात तालुका व विभागीय स्तरावरून प्रथम क्रमांकाने विजयी होऊन सांगली येथे होणाऱ्या राज्यस्तरीय सुगम वादन स्पर्धेकरिता निवड करण्यात आली आहे. एकच वेळी दोन्ही पेहेरकर बंधूंची राज्यस्तरीय गायन वादन स्पर्धेकरिता निवड झाल्याबद्दल येवल्यातील राजकीय, सामाजिक तसेच शैक्षणिक स्तरातून शुभेच्छा व्यक्त करण्यात येत आहेत. News bureau report, Yeola.